नमस्कार. एखाद्या व्यक्तीला समजा लिहिता येत असेल, वाचता येत असेल, त्याचप्रमाणे त्याला आपली मतं व्यक्त करता येत असतील किंवा विचार प्रकट करता येत असतील किंवा रोजच्या आयुष्यात जे काही शिकलोय ते इम्प्लिमेंट करता येत असेल, तर अशा व्यक्तीला आपण साक्षर म्हणतो, लिटरेट असं म्हणतो. आणि ह्या साक्षरतेबद्दल समाजात बऱ्यापैकी जागरूकता आहे. पण मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला भावनिक साक्षरतेबद्दल म्हणजेच इमोशनल लिटरसीबद्दल माहिती आहे का? मला वाटतं कदाचित शक्यता कमी आहे, कारण इमोशनल लिटरसीबद्दल समाजात तशी जागरूकताच नाही आहे. आपल्याला वेगवेगळ्या असंख्य भावना मनात येत असतात. राग, लोभ, द्वेष, मत्सर, प्रेम, कृतज्ञता अशा असंख्य भावना आपल्या मनात असतात. पण त्याबद्दल आपण बरेच वेळा जागरूकच नसतो. जसं आपल्याला अ ब क ड ABCD आपण जेव्हा शिकतो, म्हणजे शिक्षणामध्ये हे सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असतो, हे जेव्हा शिकतो तेव्हा हळूहळू आपण ते आचरणात आणतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला ह्या भावना ओळखता येतात, म्हणजे जर मला आत्ता राग आलाय आणि तो मला ओळखता आला तर निश्चितपणे माझ्या आयुष्यात सहजता येते. जशी शिक्षणामुळे किंवा साक्षरतेमुळे सहजता येते, तशीच या इमोशनल किंवा भावनिक साक्षरतेमुळे, लिटरसीमुळे खूप सहजता येते. उदाहरण द्यायचं दाखल तर समजा मला राग आलाय आणि बरेच वेळा आपली असंख्य जी कामं आहेत ती रागामुळे अडून जातात किंवा बिघडून जातात. कारण आपल्याला कळत असतं राग हा खूप वाईट आहे, परंतु त्यावेळी आपल्याला तो आवरता येत नसतो, आपल्याला भावना आपल्याला आवरता येत नसतात आणि त्यामुळे एखाद्या वेळी आपलं आयुष्यभराचं नुकसान हे त्या रागामुळे होत असतं. छोटी मोठी नुकसानं तर त्या रागामुळे होत असतातच, म्हणजे शरीर लेवलवर आणि मन लेवलवर. पण जर मला आयडेंटिफाय करता आलं की आत्ता मला राग आलाय, तर मला तो इफेक्टिव्हली हाताळता येतो. त्याच्यासाठी आधी कळणं गरजेचं असतं की ह्या क्षणी माझी ही भावना आहे. आता तुम्ही म्हणाल ते कसं काय, तर जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडतेय हे आपल्याला लक्षात येतं आणि त्यावेळी आपण आयडेंटिफाय करू शकतो की आता माझी मानसिक अस्वस्थता बिघडतेय, तर त्या क्षणी मी त्याच्यावर काम करू शकतो. आता प्रत्येकाचं काम करण्याची पद्धत मात्र मित्रमैत्रिणींना वेगळी असू शकते. काही जण त्याच्यासाठी राग येतोय असं लक्षात आलं तर ओंकार भ्रामरी म्हणतील, काही जण व्यायाम करतील, काही जण टेकडीवर निघून जातील, काही जण गाणी ऐकतील. प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल, पण प्रत्येक जण त्या क्षणी आपल्या भावना मात्र हाताळेल. हे इमोशनल लिटरसीचं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं पाऊल आहे. त्याच्याबरोबर अजून एक त्यात दुसरी स्टेप अशी आहे इमोशनल लिटरसीबद्दल किंवा भावनिक साक्षरतेबद्दल, ती म्हणजे जसं आपल्याला स्वतःच्या भावना ओळखता आल्या पाहिजे, त्याचप्रमाणे जर आपल्याला दुसऱ्याच्या पण भावना ओळखता आल्या तर त्याचा खूप फायदा होतो. समजा एखादा माणूस अस्वस्थ आहे, दुःखी आहे आणि आपल्याला हे लक्षातच येत नसेल, आपल्याला हे सेन्सच होत नसेल, तर आपण आपल्या उगाचच आनंदाने उड्या मारत बसू आणि त्याचा त्याला बिचारायला अधिक त्रास होईल. पण जर आपल्याला लक्षात आलं की हा माणूस भावनिक दृष्टिकोनातून आत्ता अस्वस्थ आहे किंवा दुःखी आहे, तर अशा वेळी आपण आपल्या भावना इफेक्टिव्हली हाताळू शकू, त्याला कदाचित कम्फर्ट द्यायचा प्रयत्न करू.
त्याला कदाचित त्याचं दुःख समजून घ्यायचा प्रयत्न करू, त्याचं दुःख हलकं करायचा प्रयत्न करू आणि आपोआपच त्यामुळे आपलं आणि त्या व्यक्तीचं नातं सुधारेल आणि लाँग टर्ममध्ये आपल्याला सुद्धा त्याच्यामुळे स्वस्थ वाटायला मदत होईल. तर मित्रमैत्रिणींनो, emotional literacy याबद्दल समाजात जागरूकता नाही आहे, पण आपल्याला मात्र आजपासून ह्याबद्दल जागरूक व्हायचं आहे. दोन महत्त्वाच्या स्टेप्स मी सांगितल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला स्वतःच्या भावना ओळखता आल्या पाहिजेत. त्या ओळखल्या आणि समजा त्या नकारात्मक आहेत, तीव्र आहेत, तर त्या आपल्याला हाताळता आल्या पाहिजेत. दुसरी महत्त्वाची स्टेप म्हणजे आपल्याला दुसऱ्याच्या भावना पण ओळखता आल्या पाहिजेत, समजता आल्या पाहिजेत, जाणून घेता आल्या पाहिजेत आणि जर त्या नकारात्मक असतील, तीव्र असतील, तर त्याप्रमाणे योग्य पद्धतीने आपण आपल्या आणि त्याच्या भावनाही हाताळल्या पाहिजेत. अर्थात ह्याच्यासाठी थोडीशी प्रॅक्टिस लागते, सराव लागतो आणि काही वर्षाच्या सरावानी आपण इमोशनली लिटरेट होतो, म्हणजेच भावनिक दृष्टिकोनातनं साक्षर होतो. तुम्हाला याबद्दल कुठली माहिती हवी असेल, मदत हवी असेल, तर तुम्ही अनुभूतीमध्ये निश्चित संपर्क साधू शकता. कारण गेली 11 वर्ष अनुभूतीमध्ये आम्ही भावनिक साक्षरतेशी निगडीतच, म्हणजेच इमोशनल लिटरसीशी निगडीतच काम करतो आहे आणि अनुभूतीची टीम तुम्हाला यासाठी मदत करायला, सहाय्य करायला सदैव तत्पर आहे. तुमच्या इमोशनल लिटरसीच्या म्हणजेच भावनिक साक्षरतेच्या प्रवासाला टीम अनुभूतीकडून खूप खूप शुभेच्छा.